नमस्कार मित्रांनो, अंजली ठोंबरे प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवणार आहे गरीब मुलीच्या बापाचं स्वप्न. तर मित्रांनो, दोघं नवरा बायको असतात, खूप गरिबीतून त्यांनी दिवस काढलेले असतात. बायको आहे ती 200 रुपयाने रोजाने कामाला जाते आणि नवरा 300 रुपये रोजाने कामाला जातो. लग्नाच्या 20 ते 30व्या वर्षी त्यांना मुलगी जन्माला येते आणि त्या गरीब मुलीच्या बापाचं स्वप्न असतं, माझी मुलगी खूप मोठी करायची आणि खूप शिकवायची आणि तिला काहीतरी जॉबला लावायची. तर मित्रांनो, त्याच गरीब परिस्थितीतून त्या मुलीला 10वीपर्यंत शिक्षण दिलं जातं आणि 10वी नंतर ना तिला बोर्डाच्या पेपरला तिला 99% पडतात आणि शाळेमध्ये पहिला नंबर येतो. तर त्या मुलीचा बाप खूप खुश होतो, खूप म्हणजे खूप खुश होतो. आणि आईच्या मनात विचार येतो की आता आपली मुलगी 10वी शिक्षण झालेले, ह्याच्या पुढे आपली ऐपत नाहीये आणि आपण मुलीला शिकवायचं नाही, त्यामुळे आपण आपल्या मुलीचं लग्न करून टाकूया. तर तिच्या मुलीच्या बापाच्या डोळ्यातून पाणी येतं. एकतर आपल्याला खूप दिवसातून मुलगी जन्माला आली आहे आणि माझं स्वप्न आहे की माझी मुलगी ती कलेक्टर बनवायची. तर मग बापाच्या विचार येतात डोक्यात की माझी मुलगी आता 10वी नंतर बाहेर शाळेला पाठवायची आणि खूप मोठी शिकून मोठी करायची आणि तिला कलेक्टर बनवायचं. तर तिची आई म्हणते, आपली ऐपत नाही आपल्या मुलीला एवढी शिकवायची, शिक्षण पुढं देणे. पटकन मुलीची आई बोलते, मुलीला बाहेर पाठवून शिक्षण देणे इतकी आपली ऐपत आता नाहीये, बास झाली, आपण 10वी शिकवली, चांगलं स्थळ बघूया आणि गाजावाजात मुलीचं लग्न करून टाकूया. तर टपकन तिच्या मुलीच्या बापाच्या डोळ्यात पाणी येतं. नाही, माझी मुलगी बाहेर शिकायला पाठवून पाहिजे तेवढा खर्च करून माझ्या मुलीला काही करून मला कलेक्टर बनवायचं आहे. तर मुलगी पटकन बोलते, आईची इच्छा आहे ना मला नाही शिकवायची, तर बाबा मला शिकवू नका, चांगलं स्थळ बघा आणि लग्न करून द्या. तर तिचा बाबा बोलतो, नाही नाही, तुला मी कलेक्टरच बनवणार आणि लग्न लावून देणार. मग तेवढ्यात दोघा नवरा बायकोचे खूप भांडणं होतात, खूप भांडणं होतात. मग मुलगी पटकन म्हणते की ओके बाबा, तुम्ही भांडू नका, आई तू सुद्धा भांडू नको, कमी पैशामध्ये मी शिकते आणि मोठी होते. म्हणून मुलगी 10वी नंतर शाळेला सुट्टी लागल्यानंतर मुलगी कामाला जाते, तिच्या आईसोबत रोजच्या 200 रुपये रोजाने कामाला जाते, कामाचे पैसे साचवते आणि मुलगी बाहेरच्या हॉस्टेलचा खर्च करते. तोपर्यंत तिचा गरीब बाप जे असतो तो 300 रुपये रोजाने कष्ट केलेले 300 रुपये साचवून मुलीला हॉस्टेलला टाकायसाठी, कलेक्टर बनवण्यासाठी तो पैसे रापून ठेवतो. रापून ठेवल्याच्या नंतरनं मुलीचे 11वीचे ॲडमिशन घ्यायला सुरुवात होते. तेवढ्यातच तिचा बाप गपचुपीत ॲडमिशन घेतो मुलीला बाहेर आणि मुलीला बाहेर शिकायला बाहेर पाठवतो. आणि मग त्यावेळेसच नवरा बायको ते सुखाने जगतात आणि मुलगी बाहेर सुखाने शिक्षण घेते. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.